नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वीच्या पुस्तकातील म्हणजे जे पाली पुस्तक आहे त्या पुस्तकातील एक थेरीची गाथा आपण उत्तरा थेरी यांच्या अनुभवावरून ज्या गाथा आलेल्या आहेत त्या गाथांचा आपण आज अभ्यास करणार आहोत. सोबतच 10वीच्या सोबत इतर जे उपासक वर्ग आहे किंवा MA आहेत, MA 1, MA 2 किंवा इतर जो पाली भाषेचा अभ्यास करतात आहेत त्यांच्यामध्ये थेरीगाथा हा विषय असतो आणि थेरीगाथामध्ये विविध थेरींचा अभ्यास केला जातो. त्यातली एक थेरी म्हणजे उत्तरा थेरी यांचा आज आपण अभ्यास करणार आहोत. तर उत्तरा थेरीचा अभ्यास करताना थोडीफार आपल्याला त्याला अठ्ठकथा समजली गेली पाहिजे, कारण आपण डायरेक्ट त्यांचा जन्म कुठे झाला किंवा त्यांनी काय काय केलं हे सर्व अठ्ठकथेमध्ये आपल्याला समजतात. आपण शॉर्टमध्ये अठ्ठकथा समजून घेणार आहोत आणि त्यानंतरच मुख्य ज्या गाथा आहेत, एकूण 7 गाथा आहेत वाटतं, 7 गाथा आहेत. तर हा तुम्हाला सप्तनिपातामध्ये म्हणजे थेरीगाथा सप्तनिपातामध्ये हे तुम्हाला हे प्रकरण तुम्हाला भेटेल उत्तरा थेरीचं. तर काय आहे की मागील बुद्धांच्या काळात त्यांनी दृढ संकल्प केला होता, म्हणजे सम्यक संकल्प केला होता आणि म्हणजे मला जोपर्यंत अरहंत होत नाही तोपर्यंत ते त्या पदावरती जाण्यासाठी, त्या मार्गावर जाण्यास त्या आरूढ झाल्या होत्या आणि पुण्यकर्म संचित करून केली होती, ज्यामुळे त्यांच्या सद्गुणांचे बीज म्हणजे कर्म उत्तम रीतीने रुजले होते आणि मुक्तीसाठी आवश्यक असणारे सर्व गुण त्यांनी साठवून ठेवले होते. या बुद्धकाळात म्हणजे भगवान बुद्धांच्या, या आता आपला जो बुद्धकाळ चालू आहे त्या बुद्धांच्या काळामध्ये त्यांचा जन्म सावत्ती येथील एका विशिष्ट कुलवंताच्या कुटुंबात झाला आणि त्यांचे नाव उत्तरा ठेवण्यात आले. समज येण्याच्या वयात आल्यावर त्यांना पटाचारा, जे आपण ही पटाचारा थेरी आपल्याला माहिती आहे की त्यांचा अभ्यास आपण केलेला होता, तर त्यांनी धम्म म्हणजे शाश्वत सत्याचा मार्ग प्रवचन ऐकलं आणि त्याद्वारे त्यांना एक त्यांच्याद्वारे श्रद्धा निर्माण झाली. त्यांनी भिक्षुणी संघात प्रवेश केला, विपश्यना ध्यानाचा सराव केला आणि लवकरच त्या अरहंत झाल्या. आपल्या या प्राप्तीचे सिंहावलोकन करताना त्या आनंदी होऊन म्हणाल्या होत्या, म्हणजे ह्या ज्या आपल्या त्या गाथा आहेत त्या सर्व ज्यांना त्यांना प्राप्त झालं म्हणजे ज्ञान प्राप्त झाले, त्यानंतर त्यांना जो आलेला अनुभव आहे तो त्यांनी त्या गाथांद्वारे म्हटलेला आहे. एके दिवशी म्हणजे जेव्हा या थेरीने म्हणजे उत्तरा थेरीने पट्टाचारांच्या मार्गदर्शनाखाली आपले कार्य पूर्ण केले तेव्हा त्या आपल्या निवासस्थानी गेल्या आणि पद्मासन घालून बसल्या. त्यांनी विचार केला, जोपर्यंत मी माझे मन, माझे सर्व आश्रव या आश्रमापासून मुक्ती प्राप्त करत नाही तोपर्यंत मी स्थिती सोडणार नाही. म्हणजे एका स्थितीमध्ये ते बसून राहिल्या आणि त्याने दृढ संकल्प केला, दृढ निश्चय केला की जोपर्यंत मला ज्ञानप्राप्ती होत नाही तोपर्यंत मी ह्या जागेवरून उठणार नाही. असं त्याने विपश्यना ध्यानात क्रमाने स्पष्टता येत गेल्याने काही मार्गावर प्रगती करत असताना त्यांनी अरहंत पद प्राप्त केले. म्हणजे जसं आता गाथेमध्ये बघणार आहोत, रात्रीच्या प्रथम यामामध्ये, रात्रीच्या मध्यम यानामध्ये, रात्रीच्या तृतीय यामामध्ये त्यांना कशा कशा प्रकारे पुब्बे अनुस्मृती, दिब्बचक्कू किंवा आसवखय ज्ञान ही म्हणजे हे जी ज्ञान आहेत ती त्यांना कशी प्राप्त झाली हे त्यांनी त्या गाथामध्ये सांगितलेलं आहे. अशा प्रकारे 19 विषयांवरती एकामागून एक चिंतन केल्यावर जे मला करायचे होते ते मी आता पूर्ण केले आहे या भावनेने त्यांनी आनंदाने या आता ज्या आपल्या ओळी आहेत म्हणजे आपण ज्या गाथा आहेत त्या म्हटल्या आणि आपले पाय मोकळे केले. जेव्हा पहाट झाली आणि हा रात्र सोडून दिवस उजळला तेव्हा त्यांनी थेरी म्हणजे पटाचारा यांना शोधले आणि त्यांना ही वचनं ऐकवली, म्हणजे त्यांना ती सांगितली गाथा. काय काय सांगितलंय ते आपण आता बघणार आहोत. आपण प्रत्यक्ष गाथेचा अर्थ पाहणार आहोत. सुरुवात करूया आपण. मुसलानी गहेत्वान धैन्य कोठेंती मानवा पुत्तदारानी पोसेंता धनं विदंती मानवा. मुसलानी गहेत्वान म्हणजे ज्याप्रमाणे तरुण मुले धैन्य कोठेती मानवा, ज्याप्रमाणे तरुण मुले मुसळ घेऊन धान्य काढतात आणि आपल्या पत्नी मुलांचे पालनपोषण करण्यासाठी कष्ट करून धन मिळवतात. हे आजही लागू होतात आहे. कसं त्यावेळी काय आहे, मुसलान म्हणजे ज्याप्रमाणे मुले तरुण मुले मुसळ घेऊन धान्य काढतात म्हणजे काही काम करतात आहेत आणि त्या कामाच्या मोबदल्यामध्ये म्हणजे जो मोबदला भेटतात त्याच्या मोबदल्यामध्ये ते आपल्या मुलांचं आपल्या पत्नीचं सांभाळ करतात. अशा प्रकारची पहिली ओळ आहे. मुसलानी गहेत्वानं धैन्य कोठेंतु मानवा पुत्तदाराणी पोसेंता धनंग विदंती मानवा. म्हणजे तरुण मुलांची आजची ही परिस्थिती आज त्यावेळची परिस्थिती काय म्हणाले, आजची परिस्थिती मग सेमच आहे. आजही जे संसारात आहे ते सकाळी जेव्हा कामाला जातात ते संध्याकाळी येतात, रात्री येतात आणि त्या पगारातून म्हणावं की मासिक वेतनातून ते आपला घराचा सांभाळ करत असतात. अशा प्रकारची पहिली ओळ आहे. घटेत बुद्ध सासने यंकत्वा नानु तप्पती खिप्पं पादानी धोवित्वा एकमंतं निसिदथ. त्याचप्रमाणे तुम्ही बुद्धांच्या शासनात शिकवणीत परिश्रम करा, ज्याचा तुम्हाला नंतर कधीही पश्चाताप होणार नाही. घटेत बुद्ध सासने यंकत्वा नानु तप्पती म्हणजे त्याचप्रमाणे तुम्ही बुद्धांच्या शासनात शिकवणीत परिश्रम करा, ज्याचा तुम्हाला नंतर कधीही पश्चाताप होणार नाही. खिप्पं पादानी धोवित्वा एकमंतं निसिदथ.
म्हणजे आपले पाय त्वरित धुवून घ्या आणि ध्यानासाठी एकांत स्थळी शांतपणे बसा. खिप्पं पादानी धोवित्वा एकमंतं निषीदित. पाय त्वरित धुवून घ्या आणि ध्यानासाठी एकांत स्थळी शांतपणे बसा. चित्तं उपठपेत्वानं एकंग सुसुमाहितं पच्चवेखत्त संखारे परतो नोच अत्तनो. म्हणजे आपले चित्त एकाग्र आणि शांत करा. सर्व संस्कारांचे म्हणजे स्थितींचे निरीक्षण करा. ते परके आहेत असे समजा, ते स्वतःचे नाहीत असे जाणा. चित्तं उपठपेत्वानं एकंग सुसुमाहितं पच्चवेखत्त संखारे परतो नोच अत्तनो. आपले चित्त एकाग्र करा म्हणजे फुल्ली कॉन्सन्ट्रेट करा, आपले म्हणजे स्टडी करा आणि शांत करा. सायलेंट म्हणजे एकदम शांत. म्हणजे जेव्हा आपण विपश्यना जातो तेव्हा 10 दिवसांच्या दिवसापैकी पहिले 3-3.5 दिवस तुम्हाला आनापानसती शिकवले जाते आणि त्यानंतर तुम्हाला विपश्यना शिकवली जाते. तर पहिलं काय समत आणि विपश्यना याचा अर्थ होतो त्यामध्ये की स्वतःला पूर्णतः आधी शांत करा. 3.5 दिवसाची जे आनापानसती देते ह्याचा अर्थ होतो की त्याचा दुसरा अर्थ असा की तुम्हाला स्वतःला पूर्णतः शांत करायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला विपश्यना करायची आहे. विपश्यना म्हणजे विशेष दृष्टीने तुम्हाला स्वतःचेच शरीराचं निरीक्षण करायचं आहे. तेच इथे सांगितलं की चित्त एकाग्र करा आणि शांत करा. पुढची ओळ आहे तस्साहं वचनं सुत्वा पटाचारानुशासनी पादे पखालयित्वानं एकमंते उपाविसिंग. म्हणजे त्यांचे म्हणजे पटाचाराचे हे शब्द ऐकून त्या उपदेशाचे पालन करत मी माझे पाय धुतले आणि एकांतात ध्यानास्थ बसले. म्हणजे कोणीतरी आपल्याला मार्गदर्शक हवे असतात. जसे शाळेमध्ये शिक्षक असतात, घरी आईवडील असतात, तसंच ह्या सगळं म्हणजे ह्या मार्गावर जेव्हा आपण बुद्धांच्या मार्गावर जातो त्यावेळी आपल्याला कोण ना कोणतरी गुरु लागतो जो आपल्याला व्यवस्थित समजावून सांगतो आहे की हा मार्ग कसा आहे, कसा नाही आहे, कसं त्याच्यावरती आचरण करायचं आहे. जेव्हा तुम्ही त्यांच्या गुरूंचं ऐकाल तेव्हाच ते तुम्ही व्यवस्थितपणे त्या मार्गावरती आरूढ होऊ शकता. रत्तिया पुरिमे यामे पुब्ब जाती मनुसरिं रत्तिया मज्झिमे यामे दिव्य चक्षुं विशोधयिं. रात्रीच्या प्रथम प्रहरी मला पूर्वजन्माचे स्मरण झाले, म्हणजे पुब्बजाती मनुसरी. रात्रीच्या रत्तिया मध्यम यामे, रात्रीच्या मध्यप्रहरी मी माझी दिव्य दृष्टी शुद्ध केली. आता ह्याच्यामध्ये याम आहे, म्हणजे प्रथम याम आहे, मध्यम याम आहे, पश्चिम याम आहे, असं याम सांगितले गेलेले आहेत. तसं म्हणायला गेलं तर संध्याकाळी 6 ते रात्री 10 हा एक याम होतो. 10 नंतर रात्री 2 हा दुसरा याम होतो आणि 2 नंतर पुढचा जो आहे 6 वाजेपर्यंत तो पश्चिमे म्हणजे शेवटचं याम असं म्हटलं. असं कॅल्क्युलेशन आहे. सपोज मी काहीतरी काही माझ्या बोलण्यामध्ये चुक जर काही कमी राहिली असेल तर कृपया कमेंट करा की एक्झॅक्टली याम म्हणजे 4 तासाचा किंवा 3 तासाचा याम आहे एवढं आपलं नक्की आहे. तो मागे पुढे होऊ शकतो, पण हे अशाच प्रकारे आपण याम म्हणू शकतो. तर भगवान बुद्धांचं जेव्हा भगवान बुद्धांचा धम्म आपण अभ्यासता त्याच्यामध्ये पण हा सेम संदर्भ आपल्याला इथे भेटू शकतो की त्यांनी कशा प्रकारे बुद्धत्व प्राप्त करण्यासाठी पहिल्या यामात दुसऱ्या यामात कसं केलं हे सर्व त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. मग त्यांना काय झालं, रत्तिया पूर्मे यामे पुब्ब जाती मनुसरिंग, म्हणजे पहिल्या प्रहारामध्ये पहिल्या यामामध्ये त्यांना पूर्वजाती म्हणजे पूर्वजन्मांचं आठवण झाली, अनुसरण झालं, म्हणजे त्यांना समजलं की पूर्वजन्मामध्ये कोण कोण कुठे कुठे त्यांनी जन्माला घेतला, कुठे कुठे त्यांनी केलं, त्यांनी कुठल्या बुद्धांकडे गेले होते, कुठल्या कसं त्यांनी जीवन व्यतीत केलं, हे सर्व त्यांना पूर्वजाती अनुसरी समजलं. रात्रीच्या मध्यप्रहरी मी माझी दिव्य दृष्टी शुद्ध केली, म्हणजे कोणाचं कोण कुठल्या गती जाऊ शकतं, कोण कुठल्या गणीमध्ये जाऊ शकतं किंवा वेगवेगळ्या ज्ञान हे बुद्धांना पण झालं होतं. रत्तिया पश्चिम यामे तमोखद्दं पदालयीं तेविज्जा अथ उठासी अथ उठासी कथाते अनुशासनी, म्हणजे आणि रात्रीच्या अंतिम प्रहरी मी अज्ञानाचा गडद अंधार नष्ट केला. म्हणजे आसव क्षय नाही, म्हणजे आपल्यामध्ये असणारे जे आसव आहेत, जे क्लेश आहेत त्यांचा सर्वांचा त्यांनी नाश केलेला आहे. मी त्रिविद्या म्हणजे 3 विद्या प्राप्त केल्या. 3 विद्या कुठल्या? पुब्बजाती मनुस्सरी म्हणजे पूर्वजाती स्मरण, दिव्यदृष्टी आणि आसवक्षय ज्ञान, हे 3 विद्या त्यांनी प्राप्त केल्या. हे गुरूंनो, तुमची आज्ञा पूर्ण झाली, म्हणजे पटाचाराने जे काय शिकवलेलं आहे ते त्यांनी पूर्ण केलेलं आहे हे पुढे सांगतात आहेत. सक्कं व देवा तिदसा संगामे अपराजितं पुरखत्वा विहस्सामी ते विजामी अनासवा. ज्याप्रमाणे युद्धातील अजिंक्य अशा इंद्राचा 30 देव सन्मान करतात त्याचप्रमाणे मी सन्मान करत राहील. आता मी त्रिविद्येची स्वामी आहे आणि सर्व विकारांपासून म्हणजे आसवांपासून मुक्त आहे. आता इथे एक उपमा दिलेली आहे, नंतर लोक म्हणतात की इंद्राचं नाव आलं कसं करायचं, हे कसं करायचं, तर इथे ही उपमा दिली की ज्याप्रमाणे इंद्र हा अजिंक्य असतो आणि त्याची सर्व देव पूजा करतात, त्याचप्रमाणे मी आता अजिंक्य झालेले आहे. मी आता जसं तुम्ही मला शिकवलं त्या पद्धतीने मी फॉलोअर केलं, मी आचरण केलं आणि आज त्रिविद्येचे मी स्वामी झाले. म्हणजे हे तीन ज्ञानाचं त्यांनी प्राप्त केलेले आहे. म्हणजे ती आसवक्षय ज्ञान जे होतं तेव्हा त्या अरहंत होतात, अशा प्रकारची ती पायऱ्या आहेत. तर त्या अरहंत झाल्या हे ते सांगतात आहेत.
तर अशा प्रकारे ह्या सात गाथा होत्या आपल्याला थेरी गाथातल्या सप्तनिपातामध्ये. हे सात ज्याच्या सात गाथा आहेत त्या सप्तनिपातामध्ये, सहा गाथा आहेत त्या छगनिपामध्ये, अशा प्रकारे विभागणी केली आहे. तर ह्या सात गाथांचा आपण अभ्यास केलेला आहे. काय सांगितलं याच्यामध्ये की मित्रांनो, की उत्तरा थेरी या प्रेरणादायी या गाथा आपल्याला एक खूप मोठ्या मोलाचा सल्ला देऊन जातात, धडा देऊन जातात. आजच्या धावपळीच्या युगामध्ये आपणही उत्तरा थेरीने सुरुवात केल्यानुसार म्हणजे वर्णन केल्यानुसार त्या तरुणांप्रमाणेच आहोत. दिवसभर कष्ट करणे, संपत्ती गोळा करणे आणि संसारात मग्न राहणे. पण उत्तरा थेरी आपल्याला एक प्रश्न विचारतात की हे सर्व करत असताना आपण आपल्या अंतर्मनाच्या शुद्धीसाठी वेळ देतोय का? हा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे पहिल्या गाथेमध्ये. म्हणजे आपण दिवसभर कष्ट करतो, आपल्या संसारामध्ये म्हणजे आपल्या संसारात रमतो, त्यांच्या पाठी धावत असतो, पण ह्या सर्व वेळामध्ये म्हणजे 24/7 हे चालूच असतं, 365 दिवस हे चालूच असतं की आपण सकाळी उठतो, कामाला जातो, संध्याकाळी येतो, रात्री येतो, म्हणजे जो पगार आहे तो कमवतो, जे मानसिक वेतन आहे ते कमवतो आणि आपल्या संसारात लावतो. पण ह्या सर्व कामामध्ये तुम्ही तुमच्या अंतर्मनाला वेळ देता का? हा प्रश्न पहिल्या गाथेमध्ये एक प्रकारे उत्तरा थेरीने विचारलेला आहे. दुसऱ्या गाथेमध्ये काय सांगितलं की उत्तरा थेरीच्या कथेतून पहिली महत्त्वाची गोष्ट आपल्याला मिळते की तो म्हणजे दृढ विश्वास, दृढ निश्चय, म्हणजे सम्यक संकल्प. त्याने ठरवले होते की जोपर्यंत माझे मन पूर्णपणे मुक्त होत नाही तोपर्यंत मी स्थिती सोडणार नाही. म्हणजे त्या पद्मासनामध्ये बसल्या होत्या त्या रात्रीमध्ये आणि त्यांनी निश्चय केला की जोपर्यंत मला सम्यक ज्ञान प्राप्त होत नाही आहे तोपर्यंत मी इथून उठणार नाही आहे. तुम्ही जर भगवान बुद्धांचं धम्म पुस्तक वाचलं तर त्याच्यामध्ये पण त्यांनी भगवान बुद्धांनी म्हणजे सिद्धार्थ गौतमाने तोच निश्चय केला होता, सम्यक संकल्प, जोपर्यंत मला ज्ञानप्राप्ती होत नाही तोपर्यंत मी ते उठणार नाही. आणि अशाच प्रकारचा दृढ निश्चय आपल्याला सगळ्यात करायला अधिष्ठान करावं लागतं आणि त्यानंतरच आपल्याला जे काही प्राप्त होणार आहे ते प्राप्त होणार आहे. त्यांनी सांगितलं म्हणजे उत्तरा थेरीने सांगितलं की संस्काराचे निरीक्षण हे आजच्या विज्ञानात ज्याला आपण माइंडफुलनेस म्हणतो त्याचप्रमाणे त्याचेच मूळ आहे. आपल्या मनात येणारे विचार, भावना आणि वासना म्हणजे मी नाही, तर त्या केवळ एक प्रक्रिया आहे. जेव्हा आपण हे समजतो तेव्हा आपण त्या दुःखांच्या पलीकडे जातो. जेव्हा आपण विपश्यनेमध्ये बसतो तेव्हा गुरुजी सांगतात की फक्त तुम्ही निरीक्षण करा, तुम्ही त्याच्यावरती प्रक्रिया करू नका, म्हणजे प्रतिक्रिया देऊ नका. तुमच्या शरीरामध्ये जेव्हा जेव्हा सेन्सेशन म्हणजे कुठे ना कुठेतरी सुरू म्हणजे जेव्हा आपण निरीक्षण करायला सुरुवात करतो तेव्हा इथे सेन्सेशन दिसतं, तिथे सेन्सेशन दिसतं किंवा ह्या ठिकाणी आपल्याला काहीतरी जाणवतं, भावना काहीतरी जाणवत असतं. तर गुरुजी म्हणतात की तुम्ही फक्त त्याच्यावरती निरीक्षण करा, काही वेळानंतर ते संपणार आहे.
ती कंटिन्यू राहणार नाही आहे. पण आपण काय करतो की गुरुजींचं म्हणजे बुद्धांनी सांगितलं, गुरुजींनी सांगितलं विसरून जातो आणि त्याच्यावरती रिॲक्ट करायला जातो. त्या गोष्टीमध्ये रिॲक्ट केल्यामध्ये त्याच्यामध्ये वेळ जातो आणि त्याच्यामध्येच आपल्याला जे काय आता भगवान थेरीने सांगितलेलं आहे की ते आपण त्या क्लेशामध्ये निघून जातो, अशाच ते सांगितलेलं आहे. ज्याप्रमाणे रात्रीच्या 3 प्रहारात त्यांनी अज्ञानाचा अंधार काढून त्रिविद्या प्राप्त केली, तसेच आपणही बुद्ध शासनातील शिस्तीचे पालन करून आपल्या जीवनातील गोंधळ दूर करू शकतो. म्हणजे भगवान बुद्धांनी काय उपासकांना खूप कमी म्हणजे जसे भिक्खू आणि भिक्खुनींना जे नियम आहेत, विनय आहेत, तेवढे नियम उपासकांना सांगितले नाही आहेत. भगवान बुद्धांनी सांगितलं की तुम्ही पंचशिलेचं पालन करा, अष्टशिलेचं पालन करा, दशशिलांचं पालन करा. पण त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी 22 प्रतिज्ञांची पण भर घातलेली आहे. म्हणजे तुम्ही जर पंचशील, अष्टशील, दशशील आणि सोबतच 22 प्रतिज्ञा यांचं जर आचरण केलं, व्यवस्थित पालन केलं, तर तुम्हीही एक योग्य पुरुष, एक योग्य तरुण तरुणी बनू शकता आणि आचरणशील म्हणजे शीलवान, गुणसंपन्न अशा प्रकारचं एक उपासक आणि उपासिका आपण बनू शकता, हे इथे सांगितलेलं आहे. उत्तरा थेरी शेवटी म्हणतात की ज्याप्रमाणे इंद्र युद्धामध्ये अजिंक्य असतो, त्याचप्रमाणे ज्याने आपल्या मनावर विजय मिळवला आहे तो जगातील कोणत्याही संकटांसमोर अजिंक्य ठरतो. म्हणजे मनच हे आपलं सर्वस्वी मुख्य असतं. ज्याने आपल्या मनावर ताबा मिळवला, ज्याने आपल्या मनावर विजय मिळवला, तो सर्वथा अजिंक्य ठरतो, अशा पद्धतीने गाथा सांगितलेली आहे. उत्तरा थेरींचा हा प्रवास आपल्याला आठवण करून देतो की मुक्ती आणि यश हे बाहेर कुठे नसून ते आपल्या आतच आहेत. गरज आहे ती फक्त योग्य मार्गदर्शनाची, जसे त्यांना पटाचाराचे मिळाले आणि विपश्यनासारख्या साधण्याची. म्हणजे आपल्या मनामध्ये जर आपल्याला मुक्ती आणि यश मिळवायचं असेल तर ते बाहेर कुठेही नाही आहे, तर ते आपल्या मनामध्ये आतमध्ये आहेत, ते आपल्याला शोधायचं आहे आणि त्यासाठी योग्य त्या गुरूंची आवश्यकता आपल्याला आहे. तर हा विषय जास्त आपण मोठा करत नाही आहे की विद्यार्थ्यांना पण टाईम लिमिट असते. मोठा व्हिडिओ केला म्हणजे ह्याच्यामध्ये अजूनही सांगण्यासारखं बरंच काही सांगू शकतो, म्हणजे प्रत्येक शब्दाचा आपण अर्थ घेऊ शकतो, पण ते पुन्हा दुसऱ्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये, जसं आपण मागच्या सिरीजमध्ये पाहिलं की प्रत्येक शब्दांचा आपण अर्थ पाहतोय, तसंच आपण ह्याच थेरीचं पुन्हा एकदा वेगळा मोठा व्हिडिओ बनवूया की ज्याच्यामध्ये प्रत्येक शब्दाचा अर्थ आपल्याला सांगता येईल. वर्गामध्ये प्रत्येक विषयाचा अर्थ सांगितलेला आहे, प्रत्येक ही गाथा समजावून सांगितलेली आहे, तरी पण एक्स्ट्रा माहिती देण्यासाठी आज ही आपण हा व्हिडिओ बनवला आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आजची गाथाही समजली असेल, उत्तरा थेरी कशा होत्या हेही समजले असेल हे मी गृहीत धरतो. जर आपल्याला आपला हा उपक्रम चालू आहे की प्रत्येक मराठी कुटुंबामध्ये आपली पाली गाथा आणि त्याचा मराठी अर्थ हे पोचवण्याचा आपण प्रयत्न करतो, हा संकल्प आपण हाती घेतलेला आहे. या संकल्पामध्ये आपण सर्वांनी मला सहकार्य करा.
व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं कमेंट करण्याला विसरू नका. आपल्याला अजूनही बराच अभ्यास या पाली विषयाचा करायचा आहे आणि घर घर पाली जसं आपण म्हणतो तसं आपल्याला हा प्रयत्न सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या सर्वांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय.